नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 31 मार्च 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4380 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4190 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. तर सर्वात जास्त भाव बाजार समिती औसा येथे मिळालेला आहे. असेच सोयाबीन अपडेट दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.